Hi guys, good evening. आज आपण जी कविता पाहणार आहोत ती प्रत्येकानेच आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी कुठे ना कुठे ऐकलेली आहे. पण अशी कविता आहे की जे मनाला खूप भावून जाते. अशीच एक मनाला भावलेली कविता आज आपण पाहणार आहोत. तिचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.